बाबा
आलो की.
धनगर बाबा.
आलो की, आलो की.
अगं काय
ठीक आहे.
काय तुझ्या मेंढ्या साऱ्या पांगून दिल्या का इकडे?
काय तुझी माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, तू नती मेंढ्या माझ्या पांगून गेल्या.
अरे बाई, हे काय हे? हे तगर बी किती पांगले आणि हे मेंढ्या बी किती पांगल्या.
खाली बसा, खाली खाली.
त्या महाराजाने मला नाश्त्याला बोलावलं होतं म्हणून मी नाश्ता करीत होते.
हो, खाली बसा. खाली बसा, खाली खाली.
आणि मेंढ्या पांगल्या म्हणून तुझं काही तुला पाहता नाही आलं का?
माझं काय खोमा झालं का? तुझी माझी ओळख नाही, काय नाही. ह्या मेंढ्या मी कशाला पाहू?
अरे पण तुझ्या मेंढ्या पाया पडतो तू.
अगं ह्या मेंढ्या ना नानीच्या हातात द्यायले.
नाणी येत नाही ना हराना, ती नाणी येत नाही, मी ती मागं मागं चालती, मी मागं मागं.
तरी बी एक बी मेंढी हागत नाही.
नाही नाही.
हा?
हा हा हा, आणि त्याच्यावरून आहे ना, नाना तसंच आहे, नाना तर नाना नाही चावत.
सरळ चालत पुढे आता. आता आता बघ, आता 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 बघ की कसं मेंढ्या कसं खायला पळत्या.
हा हा
तू आवरलं जर नाही ह्या मेंढ्या, ऐकलं का म्हणलं महाराज, ह्या मेंढ्या जर आवरल्या नाही ना मग काय?
हा हा, बोला. हा, काय करू मी? बसून घेतो की खाली बसते.
अगं हे बघ, तुझ्या मेंढ्या जर आवरलं तर एवढ्या कोंडवाडीत कोंडून देईल की.
हा, अगं नको की, नको की, नको ग, नको नको कोंडू माझ्या.
अरे धनगरा, तू मला ओळखीचं वाटतंय रे.
हा, ओळखी झालं, आपण रे का सांगा मग होतो की.
हा, आता आता
हा हा, त्या मारातून आपण सगळं मग निघलो, मेंढ्यातून एवढ्या गर्दी गोळा झाल्या.
आता आता पांडुरंग दादाच्या दिंडीत आलो का नवीनच कापीर.
नवीन आहे की आपण कोण ओळखती नाही?
हे मेंढ्या ओळखू येत नाही मला.
नाही ओळखते.
हा, हे बघ धनगरा, तू जर हे मेंढ्या नाही सांभाळल्या मेंढ्या कोंडून देईल.
हा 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 हा, नको की. आले पण तेवढे आले की, आले का नाही?
आलं का?
आले, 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 आले.
ऐकलं का म्हणलं, ऐकलं का म्हणलं महाराज?
हा हा,
अरे धनगरा धनगरा
सम तुझे मेरा लाडगा आलं घरा, धनगरा धनगरा, सम तुझे मेरा लाडगा आलं घरा, धनगरा धनगरा, सम तुझे मेरा लाडगा आलं घरा, धनगरा धनगरा, सम तुझे मेरा लाडगा आलं घरा,
धनगरा धनगरा सम तुझे मेंढरा लाडग आलं घरा, धनगरा धनगरा सम तुझे मेंढरा लाडग आलं घरा.
धनगरा धनगरा, सम तुझे मेरा लाडगा आलं घरा, धनगरा धनगरा, सम तुझे मेरा लाडगा आलं घरा.
ऐकलं का म्हणलं धनगर बाबा, तुला बोलायचं काही काम नाही, पण या बा हे मेंढ्या आहे ना, तुम्हाला सांभाळल्या जर नाही ना तर हे लांडगं कधी बी येईल, कुणकुण बी येईल.
हा, ऐक. नाही. हा हा, येतच की, येतच की. कधी नानी नाना काहीच बघती नाही काय.
हा हा, म्हणून मी काय म्हणते, पांडुरंग बाबांच्या दिंडीत आलो ना आपण, हा मग हे भगवंताचं चिंतन करायचं, सांगितली शिस्त पाळायची.
हा हा, पांडुरंग बाबा दिंडीला चालू आपण. हा हा, नाही शिस्तच पाहती नाही त्या बँड्या एक कुठे एक कुठे एक कुठे एक कुठे.
हा, नाहीतर मग ऐकलं का महाराज?
नाही नाही. हा.
लांडग आलं कुणू कुण, लांडग आलं कुणी कुणा, मोक्षद्वार उघडून. हे आपलं मोक्षद्वार ना, कुणी कधी येईल सांगता येणार नाही महाराज.
हा, नाही येणार.
तू बसशील, लांडग येऊ शकणार नाही.
हा. नाही.
मी पिंजऱ्यात बसल, मी बंगल्यात बसल, मी गाडीत बसल, कुलपा लावून घेईल, पण तो कधी कुणकुण बी येईल.
सांगता येत नाही.
रात्रंदिवस करते मजा, केव्हा येईल यम राजा.
हा. हा, तो
म्हणून म्हणते भगवंताचं चिंतन कर.
एक क्षणाचा भरोसा नाही राहिला.
दादाच्या दिंडीत चाल.
हा, चालली की.
हा.
येऊन देतील ना मला या बाया?
हा?
मला येऊन देतील या बाया?
मग येऊन देतील ना, का बरं?
ते नानीच येऊन देणार नाही मला, ती नानीच लई गुटगुट करीन, नाना तर ऐकूच करीन नाही.
लांडग आलं कुणू कुणी, मोक्षद्वार उघडून.
हा. हा.
अरे धनगरा, धनगरा, सम तुझे धनगरा, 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 सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा, धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा, धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा, धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा.
ऐकलं हा.
का म्हणलं महाराज? लांडग हिंडे देसो देशी. ते काय एका ठिकाणी थांबत नाही.
थांबत नाही.
कुणीकडे हिंडत ते लांडग.
हिंडतच आहे.
हा, त्याच्यामुळे आपल्या मेंढ्याला आवर बाबा.
नाही, आवरावच लागेल.
हा, सद्गुरूला काहीतरी पाणी पाज, त्यांना काहीतरी अमृताचा गल्लोच द्या त्या मेंढ्याला.
तेच द्यावं लागेल.
त्यांना म्हणा अमृत प्या. म्हणजे मग ते लांडगं कधी येईल हिंडून, त्याचं काही सांगता येणार नाही. ते जरी देसोदेश हिंडत असलं, तर त्याचं चौकडं लक्ष राहतं.
नाही, राहतं.
कोण चोरून खातं का?
घेऊ का त्यांना?
खोटं बोलत का?
अगं, त्या मेंढ्या पांघऱ्याचं बोलू का?
हा, बोलून घे ना. आले का? लांडग हिंडे देसो देशी, पद्मा तळ्याचं पाणी ना पेशी.
हा.
अरे धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा. धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा. धनगरा, धनगरा, सम तुझे मेंढरा, लांडग आलं घरा. ऐकलं का म्हणलं महाराज?
हा.
एक जनार्दनी तुकाराम धनगर. अरे धनगरा, तरी बी हे मेंढ्या ऐकत नाही. मग काहीतरी झोड नाही एखादी काठी.
नाही ऐकतील, नाही नाही, ऐकतील की आता. तर त्याला काय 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 ऐकते का मेंढ्या? ऐकते, ऐकते का? ये ना, ये ना, <laughs> ऐकतील.
नाही तर मग एखादं तगरला मार एखादी.
तगर नको की.
तगर नाही.
तगर आहे की ना? तगर आहे की तगर बी आहे ना.
ऐकलं का म्हणलं महाराज?
हा.
तुकाराम धनगर झाले.
हा.
तरी तरी ह्या मेंढ्या का ऐकत नाही म्हणले.
नाही ऐकती.
मग या मेंढ्या कधी ऐकतील? त्यांना सद्गुरूला शरण जावं लागल.
ऐकतील की. महाप्रभू बरोबर ऐकतील.
सद्गुरूला शरण जावं लागल.
हा.
सद्गुरूचं अमृत प्यावं लागल.
पेतील आता. आता पेतील.
हा, तेव्हा त्यांना समजल, नाही तर ऐकते नाही.
समजेल. नाही.
तुकाराम महाराज कटाळून गेले.
हा.
मी काय म्हणत्या, तुकाराम एका जनार्दनी तुकाराम धनगर झाले.
हा.
वरती ह्या मेंढराला झाले. कोणी ऐकत
नाही.
अरे धनगरा धनगरा सब तुझे मेंढरा लांडगा आलं घरा. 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 अगं ह्या मेंढ्याला हाका मार की.
हाका मार. आले की, आले, आले. आता त्यांना ना अमृताचा गल्ला येतोय.
हा का?
हा, आता एकदम
आता त्यांना तरी चांगलं सांभाळून ने.
नाही, नाही, आता.
नानीला सांगून ते चांगलं सांभाळून ने.
नानू, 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 जरा मेंढ्या जरा कुणीकडे गेल्या की तर त्या नानीचा नानाचा एकदम बेत पाहणार मी, नाही तर भेंडीतून मागे काम दिली.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. बसा खाली.
गतुडं चोरलंय माझं. ते पण गतुडं माझं चोरी गेलं. जर कोणी घेतलं असं तरी नाही येत पाहणार. मी पांडुरंगाला सांगेल का माझं गतुडं. अगं आलं, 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 आलं ग. ये बापटी, ये बाहेर चले रे बापटी.
अगं लुडबुड सुडबुड गतुड नांदायचं, अगं लुडबुड सुडबुड गतुड नांदायचं, तुला ठाऊक नाही का माय मले पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मले पंढरी जायचं,
तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं,
तुला ठाऊक नाही का माय मले पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मले पंढरी जायचं,
तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं.
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ,
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ,
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ,
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये काळ,
माझ्या गतुड्यामध्ये काळ हरिनामाची झाली वेळ, तुझ्या गतुड्यामध्ये काळ हरिनामाची झाली वेळ,
तुझ्या गतुड्यामध्ये काळ हरिनामाची झाली वेळ, तुझ्या गतुड्यामध्ये काळ हरिनामाची झाली वेळ.
गुडबुड गुडबुड गतुड नांदायचं, गुडबुड गुडबुड गतुड नांदायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं,
तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं.
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये कुकू, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये कुकू,
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग तुझ्या गतुड्यामध्ये कुकू, तुझ्या गतुड्यामध्ये काय ग माझ्या गतुड्यामध्ये कुकू,
माझ्या गतुड्यामध्ये कुकू गणित संतावरची कुकू, माझ्या गतुड्यामध्ये कुकू गणित संतावरची कुकू,
माझ्या गतुड्यामध्ये कुकू गणित संतावरची कुकू, माझ्या गतुड्यामध्ये कुकू गणित संतावरची कुकू.
गुडबुड गतुड नांदायचं, गुडबुड गुडबुड गतुड नांदायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं,
तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी जायचं, तुला ठाऊक नाही का माय मला पंढरी तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये सोनी. तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये सोने. तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये सोने.
माझ्या गतुड्यामध्ये सोनी ग, मी तर नाम याची गणी. माझ्या गतुड्यामध्ये सोनी ग, मी तर नाम याची गणी.
माझ्या गतुड्यामध्ये सोने, नाम याचे गणे. माझ्या गतुड्यामध्ये सोने, नाम याचे गणे.
बुडबुड बुडबुड गतुड बांधायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं.
तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं.
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये बुक्का. तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, माझ्या गतुड्यामध्ये बुक्का.
तुझ्या गतुड्यामध्ये काय ग, तुझ्या गतुड्यामध्ये बुक्का.
माझ्या गतुड्यामध्ये बुक्का ग, वैकुंठाला गेले तुका. माझ्या गतुड्यामध्ये बुक्का, वैकुंठाला गेले तुका.
माझ्या गतुड्यामध्ये बुक्का ग, वैकुंठाला गेले तुका. माझ्या गतुड्यामध्ये बुक्का ग, वैकुंठाला गेले तुका.
वैकुंठाला गेले तुका ग, भजन करायचं विसरू नका. वैकुंठाला गेले तुका, भजन करायचं विसरू नका.
वैकुंठाला गेले तुका ग, भजन करायचं विसरू नका. वैकुंठाला गेले तुका ग, भजन करायचं विसरू नका.
बुडबुड बुडबुड गतुड बांधायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं.
तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं.
तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं.
तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. तुला ठाऊक नाही का माय, मला पंढरी जायचं. म्हणताय.